दिनांक 1 जानेवारी 2025ला सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारक यांना कायमस्वरूपी नोकरी Reliance industries limited company Nagothane यामध्ये हक्काची नोकरी मिळावी या संदर्भात जिल्हाधिकारी रायगड अलिबाग येथे आमरण उपोषणाला प्रकल्पग्रस्त बसलेले आहेत.
सामाजिक संस्था कोळे ते नागोठणे प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांच्या आमरण उपोषणासाठी जमलेले सर्व प्रकल्पग्रस्त मंडळी, गेले अनेक वर्ष आपण हा लढा नेटाने लढतोय. आपली सर्वसामान्य मागणी ही आहे की आम्ही आमच्या बापदाद्यांची जमीन आमच्या मुलाबाळांसाठी जी राखून ठेवली होती, ती जमीन केंद्र सरकारच्या एका प्रकल्पासाठी अगदी कवडीमोल भावाने, की जेणेकरून इथे प्रकल्प येईल, आमच्या मुलाबाळांना व्यवसायाच्या संधी निर्माण होतील, आमच्या मुलाबाळांना इथे नोकरी धंदा लागेल, म्हणून अगदी कवडी मोलाने आम्ही या जमिनी केंद्र शासनाला दिल्या होत्या. परंतु केंद्र शासनाने त्यावेळी जे सर्टिफिकेट देऊन आमची बोलवण केली, आम्हाला खात्री दिली की त्या सर्टिफिकेटच्या आधारे वारसांना तिथे नोकरी उपलब्ध होईल. परंतु तो केंद्र शासनाचा प्रकल्प एका खाजगी कंपनीला विकण्यात आला आणि तरी देखील आम्हा प्रकल्पग्रस्तांना, स्थानिकांना, भूमिपुत्रांना तिथे कोणतेही नोकरीधंद्याची व्यवस्था न करता अनेक वर्ष आम्हाला फक्त आश्वासनावर इथे ठेवण्यात आलं आणि म्हणून अनेक वर्ष आपण हा लढा लढत आहोत. खरं तर माझी शासनाला विनंती आहे की रिलायन्ससारखी एवढी मोठी कंपनी आहे की जगभरामध्ये तिचा मोठा बिझनेस आहे आणि आमच्या सर्वसामान्यांच्या जमिनीवर एवढा मोठा प्रकल्प उभा राहिलेला असताना खरं तर आमची सर्वस्वी जबाबदारी या कंपनीची असताना देखील त्यांनी आजपर्यंत आमच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे. आत्ता तर अशी परिस्थिती आहे की असं म्हटलं जातं की कित्येक लाखो करोडोचा एक एक्सपान्शन प्लांट तिथे बाजूच्या जमिनीवर येतोय आणि त्यासाठी कोणत्याही परवानग्या न घेता सर्व शासन प्रशासन आपल्या हातामध्ये घेऊन ही कंपनी आपली मनमानी करते. माझी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण सगळे मंडळी जमलेले असताना या जिल्ह्याचे मायबाप म्हणून या जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती राहील की साहेब, खरं तर तुम्ही दंडाधिकारी म्हणून या सर्व बाबींचा विचार करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा म्हणजे जे ज्याला डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट ऑफिसर म्हणतात की तुम्ही इथले रोजगाराचे प्रमुख आहात, इथल्या प्रत्येक कंपन्यांमध्ये रोजगार कसा उपलब्ध होईल आणि त्याच्यावर भूमिपुत्रांचा कसा हक्क राहील त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची असते. तेव्हा सर्वप्रथम या येऊ घातलेल्या एवढ्या मोठ्या कंपनीच्या एक्सपान्शनला कोणतीही परवानगी देण्याआधी आज फक्त आमचे 600-650 लोकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, इथे हजारो नोकऱ्या इथे उपलब्ध होणार आहेत. तुम्ही आम्हाला सांगा कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. त्यासाठी आमची मुलं आता पूर्णतः ग्रॅज्युएट झालेली आहेत, इंजिनियर झालेली आहेत, डिप्लोमा झालेली आहेत, ITI झालेली आहेत. कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या इथं उपलब्ध होणार आहेत याची आम्हाला सर्वप्रथम तुम्ही माहिती द्या आणि त्यानंतरच या ठिकाणी कोणतं एक्सपान्शन येणार आहे त्यासाठी ज्या परवानग्या लागणार आहेत त्या परवानग्या द्या. पहिले आम्हा सगळ्या मंडळी जे इतके वर्ष रोजगारापासून वंचित राहिलेत त्यांना त्या कंपनीमध्ये सामावून घ्या आणि मगच कुठले बाहेरचे असतील त्यांना इथे संधी द्या. आणि आज प्रमुखतः आपण सगळे इथे मंडळी बसले असताना माझी तुम्हा सगळ्या मंडळींना देखील विनंती, आपण शासनाशी भांडतोय, प्रशासनाशी भांडतोय, आपण कलेक्टर साहेबांना फक्त शासनाकडून आपल्याला मीटिंग उपलब्ध व्हावी म्हणून विनंती करण्यासाठी आज उपोषणाला बसलोय. माझी सरांना, जिल्हाधिकारी साहेबांनाच विनंती राहील, साहेब तुमच्याच हातात आहात, तुम्ही जिल्हा रोजगार प्रमुख आहात, तेव्हा यापुढे कंपनीला किंवा MIDCला यापुढच्या कोणत्याही त्यांच्या परवानग्या देण्यापूर्वी या सर्व मंडळींना नोकरीमध्ये सामावून घेतल्याशिवाय पुढची कोणतीही प्रक्रिया पूर्ण होऊ नये ही प्रमुख मागणी आपली सगळी असली पाहिजे. कंपनी एवढी ॲडॅमंट आहे, अगदी लिटरली असं म्हटलं जातं की तिथे 10,000 नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आता पुढच्या एक्सपान्शनमध्ये, परंतु हट्टीपणा म्हणून इथल्या स्थानिकांना त्यांचा रोजगाराचा हक्क उपलब्ध असताना देखील मुद्दामून इथे स्थानिकांना घ्यायचं नाही असं हटवादी धोरण इथल्या कंपनीने घेतलंय. आणि मग परत मग प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला सगळ्यांना एकत्र सोबत घेऊन हे आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. माझी या सर्व मंडळींना विनंती आहे की साहेब, एकदा फक्त कंपनीला तुम्ही सगळ्या मंडळींनी या गोष्टीसाठी भाग पाडा की इथल्या पहिले स्थानिकांचा जो प्रश्न आहे तो मुळात सुटला पाहिजे. तुम्ही इथे या हजारो कोटीची इन्व्हेस्टमेंट आणा, आमची त्याला ना नाही आहे, परंतु तुम्ही आमचे हक्क डावलू नका. आमचे जे हक्क आहेत ते अबाधित ठेवा. त्या दृष्टीने ज्या काही नोकरी धंद्या व्यवसायाच्या ज्या संधी उपलब्ध असतील त्या आमच्या सर्वप्रथम स्थानिकांना तिथे प्राधान्य द्या आणि त्यानंतरच मग तुम्हाला ज्या प्रकारची इथे एक्सपान्शन करायचं आहे त्या प्रकारचं करा. मी आज या ठिकाणी व्यक्तिगत आणि शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने माझ्या पक्षाच्या वतीने देखील या सर्व इथे बसलेल्या उपोषणग्रस्तांना, इथे ज्यांचे ज्यांचे हक्क या शासनाने, या कंपनीने डावलले आहेत, त्या सर्व प्रकल्पग्रस्तांना माझा नैतिक पाठिंबा जाहीर करतो आणि तुमच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत ज्या प्रकारची माझी मदत लागेल त्यासाठी सर्वतोपरी मी तयार आहे याची ग्वाही देतो आणि तुमच्या या लढ्याला कायमचा माझा पाठिंबा असेल असं जाहीर करतो. धन्यवाद.